दहा तारखेला मी नऊ तारखेला बोधगया इथे गेलो होतो दर्शनासाठी त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला परंतु मी जिल्हाधिकारी असतील माझी सर्व आम्ही समाजात कार्यकर्ते नेते आणि सर्वांसोबत फोनद्वारे सतत आतासोबतसुद्धा चर्चेत होतो मग मी आता जिल्हाधिकारी साहेबांना एवढंच भेटलो की जी घटना घडलेली आहे व असाच्या पुतळ्यासोबत ज्या महिलेची निकंबना झाली ती एकदम निंदनी आहे मी व्यक्तीवर निषेध करतो पण ज्यावेळेस ही घटना झाल्यानंतर जो आरोपी पकडला आणि त्या आरोपी पकडल्यानंतर लगेच एका मिनटात बातमी फिलाई झाली की हा होता तर माझं एकच म्हणणं आहे की माती कसं काय होतं त्याचं सरकारी दवाखा दवाखान्यामध्ये चक्कअप झाले नाही घटना घडली लगेच तर आमच्या लोकांनी धरलं आणि पोलिस जाते स्वाधीन केलं आणि लगेच बातमी येते की माती फिरू तर हे कशामुळं मातीफिरू म्हणते कशाच्या आधारे म्हणतात त्याची चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट ही की हे आंदोलन होत असताना जेव्हा बंद पुकारला तर बारा वाजेपर्यंत बंद शांततेत होता त्यानंतर काहीतरी समाज कंटक ह्या आंदोलनामध्ये घुसले आपण पाहिलं असेल गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चवळीचं आंदोलन आपण परभणी जिल्ह्यामध्ये यशस्वी केलेलं आहे व्यापारी असतील सर्व समाज त्यांना आपण सोबत घेऊन हे आंदोलन यशस्वी करत असतो पण ह्या वेळेसच असं का घडलं ह्याची सुद्धा सी बी आय चौकशी झाली पाहिजे ने की। ने की त्या आंदोलनाला वेगळं वळण लावण्याचं गालफोट लावण्याचं काम कोणी केलं आहे त्याचीसुद्धा चौकशी करण्यात यावी भाऊ मी आता जिल्हाधिकाऱ्यावर तीच मागणी केली की ह्या आंदोलनामध्ये जे लोक होते म्हणजे रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी ते नाही ज्यांनी मोडतोड केली खरोखर त्या आरोपीला आपण अटक करा त्यांना ते करा पण जे कॉम्बिंग ऑपरेशन त्यांनी रात्रंदिवस दिवस केलं मारहाण केली लोकायला महिलांना मारहाण केली प्रचंड दहशतीचं वातावरण आमच्या एरियामध्ये होतं हे हे करत एकदम निंदनीय आहे अशी जे लोक घेतली आहेत आज आमच्या महिला होते आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत पंधरा सोळा वर्षाचे त्यांची युवक होते त्यांचा आंदोलनाशी काही संबंध नाही पण त्यांनासुद्धा उचलू आतमध्ये टाकलेलं आहे हे गुन्हे मागे घेण्यासाठी सुद्धा मी आता जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आहे एक एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे पोलिसही गाडे फोडत आहेत म्हणजे सर्व वस्त्यामध्ये करत आहेत नगरानगरामध्ये आज आमचे तरुण असतील महिला असतील भयभीत झाले आहेत आता वातावरण एकदम साध्य होत आहे त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत आपले जिल्हाधिकारी साहेब ज्यावेळेस घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी ते स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना यावर हार घातला त्यांनी त्याचं आवाहन केलं आणि आय जी साहेब सुद्धा असतील आणि जे काळेसाहेब सुद्धा असतील यांनी सर्व परिस्थितीत नियंत्रणात आणून सर्वांनी सहकार्य केले प्रशासनाचं सुद्धा मी या तुमच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो ऑलरेडी महापालिकेचं आहे ते मोर्चा झाल्यानंतर आता तरी वर्षात माझी चर्चा झाली तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल ठेवायचा सुद्धा चौकीदारकडून चहा पाण्याला गेला होता असते ती आता आम्हाला कारण सांगितलं येणाऱ्या काळामध्ये ती पृथ्वीला चांगली सुरक्षा राहिली पाहिजे आणि मला तुमच्या माध्यमातून पुन्हा एक सांगायचे जे आमचे लोक लोकं आरोपी नसताना अटक केली त्यांना मारहाण केली पर परभणीचे जे राजकीय पुढारी आहेत जे इतर पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या लोकाचं स्वातन करण्यापेक्षा जे घटना घडली त्याला वेगळं वळण लावण्याचं काम इथं करत आहेत त्यांनासुद्धा मला सांगायचं आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात लोकांनी ते मला निवडून दिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार सर्वाला दिलेला आहे तुम्ही घटनेमुळे इथे निवडून आलात तुम्ही आमच्यावर लक्ष सातवण करण्यापेक्षा तुम्ही हे घटना एकत्र देण्याचं काम करत आहात आरोपीला अटक करा आरोपी आरो माध्यपूर्वी कसं काय आहे असं कोणीही लोकप्रतिनिधी ह्या जिल्ह्यातला बोलला नाही ते सुद्धा मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे आपण लोकप्रतिनिधी आहात सर्वाची भूमिका तुम्हाला सोबत एकत्र घ्यावं लागेल इथं दलित असतील मुस्लिम असतील ओपन सर्व असतील आपण सर्व एकत्र राहतो पण लोकप्रतिनिधी हे छतवण्याचं काम इथं करत आहेत ते सुद्धा मला तुमच्या माध्यमातून घेणं सांगा प्रशासना कोणाची तरी सांगण्यावरून मी तुम्हाला सांगते की ज्या दिवशी घटना रात्री झाली दहा तारखेला संध्याकाळी साडेपाच सहा वाजता बारा एक वाजेपर्यंत पोलीस प्रशासन सर्व शांततेत पाहत होतं दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेपर्यंत सर्व वातावरण आंदोलन व्यवस्थित सुरू होतं तर प्रशासन पाहत होतं पण पोलीस प्रशासनाला दुपारी एकच्या नंतर कोणीतरी दबावतंत्र आणल्यानंतर कॉम्बिंग ऑपरेशन हे दोनच्या नंतर सुरू झाले आहे म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्हालासुद्धा हे सर्व माहीत आहे तर माझी एक मागणी आहे अशी की जे कोणी पोलिसवाले असतील ज्याच्यावर दबाव असतील त्याची सुद्धा या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे नागरिकांना काय आवाहन करावं लागतं की बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान लिहिले आहे संविधान आपल्याला वाचवण्यासाठी शांततेत संविधानाचा आपल्याला आदर आहे आणि आपण संविधानाची जी काही अपमान झाला असेल त्याला निषेध करून तथागत कर भगवान गौतम बुद्धाने सांगितले आपल्याला की शांततेच्या मार्गाने अहिंसेच्या मार्गाने चलायचे तर आपण सर्वांनी शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गाने चलावं आणि शांतता प्रस्थापित करून आपण सर्वजण एकत्र आहोत समता बंधुभाव ह्या दृष्टीने आपण व्यवस्थेशीर राहून आपले आपले प्रबंधन व्यवस्थितशीर दुकान वगैरे सुरू करावे